नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR आज दिनांक 25 सप्टेंबर 2025चा हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. अपराधी परिवीक्षा योजनेवरील खर्च भागविण्यासाठी सन 2025 ते 26 या अर्थसंकल्पीय वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली योजना आहे अपराधी परिवीक्षा, यावरील खर्च भागविण्यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 25 सप्टेंबर 2025चा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: केंद्र शासनाच्या 1958चा अधिनियम व महाराष्ट्र अपराधी परिवीक्षा अधिनियम 1958 अंतर्गत ही योजना राबविण्यात येते. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार मुक्त केलेल्या परिवीक्षाधीन मुक्त बंदी कारागृहातील शिक्षा भोगत असलेले बंदी यांनी शासनाकडे पुनर्वसनासाठी मागणी केल्यास त्यांना 14/10/2016 रोजीच्या शासन निर्णयानुसार 25,000 रुपयापर्यंत अनुदान हे मिळत असते. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या लक्षात आले असेल की ही जी काही योजना आहे ती म्हणजे की परिवीक्षाधीन तसेच मुक्त बंदी कारागृहातील शिक्षा भोगत असलेले जे काही बंदी आहे यांनी जर का शासनाकडे पुनर्वसनासाठी मागणी केली असता त्यांना 25,000 रुपयापर्यंतचे सहाय्य जे काही आहे ते अनुदानच्या स्वरूपात हे मिळत असते. चला तर शासन निर्णय आपण पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागांतर्गत अपराधी परिवीक्षा योजना या योजनेकरिता सन 2025 ते 26 या अर्थसंकल्पीय वर्षात मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 106 सुधारित सेवा 01 अपराधी परिवीक्षा योजना 0101 अपराधी परिवीक्षा योजना कार्यक्रम 2235 01 13 या लेखाशीर्षकाखाली 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टासाठी रुपये 44 लाख फक्त इतका निधी अर्थसंकल्पीय करण्यात आला आहे. सदर अर्थसंकल्पीय निधीपैकी 15 लाख इतका निधी आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की या योजनेसाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे 2025 ते 26 मधील तो म्हणजे की एकूण 44 लाख एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित केलेला आहे आणि त्यापैकी जो काही 15 लाख जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काही या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.